दिवाळी फराळामधला आवडीने खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे चिवडा. कुठलाही चिवडा असो तो आवडीने खाल्ला जातो. तर त्यातलाच भडंग चिवडा आज आपण कसा करायचा, कोल्हापुरी पद्धतीने हा चिवडा आज आपण इथं करणार आहे. आदल्यामधल्या वेळात किंवा दिवाळीसाठी सुद्धा तुम्ही हा पदार्थ करू शकता, मध्ये आधी करून खाऊ शकता. इतका सोपा असा हा ना आपला चिवडा तयार होतो. तर चला लगेच पाहूया. त्याच्यासाठी ना इथं मी अर्धा किलो भडंग घेतलेला आहे. तर हे भडंग ना आपल्याला आधी स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. त्यात काही घाण वगैरे असेल ना तर ती घाण आपल्याला ह्याच्यात काढून घ्यायची आहे. एखादा काळा मुरमुरा वगैरे असतो, खडा असतो, तर ते सगळं निवडूनच आपल्याला हा चिवडा पुढं वापरायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने सगळा चिवडा इथे मी चाळून घेणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता त्याच्यामध्ये किती घाण निघलेली आहे आणि असे काळे मुरमुरेसुद्धा निघतात. त्यासाठी ना ही प्रोसेस ना करूनच घ्यायची आहे. तर आता बघा अशा तऱ्हेने सगळं भडंग माझं इथं चाळून झालेलं आहे. आता काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर त्यासाठी 10 ते 15 ना लसणाच्या पाकळ्या मी अशा बारीक ना ठेचून घेतलेल्या आहेत आणि मग कट केलेल्या आहेत. पातळ खोबरं असं चिरून घेतलेलं आहे बघा, जितकं शक्य होईल तिकडं पातळ चिरून घ्या. फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, त्याचबरोबर शेंगदाणे आपण इथं घेतलेले आहे आणि खूप साऱ्या मिरच्या घेतलेल्या आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चिवड्यामध्ये कमी जास्त करू शकता. आता साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण एक वाटी जी शेंगदाणे घेतल्यात ना ते शेंगदाणे आपण इथं घालून घ्यायचं आहे. तर आपण ह्या अर्धा किलो प्रमाणात हा चिवडा इथं पाहत आहोत, तर त्याच्याप्रमाणे हे आपण साहित्य इथं घेतलेलं आहे. सगळ्या जिन्नस आपल्याला ना एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. एखादा जरी पदार्थ तुमचा थोडा कमी तळला गेला ना की तुमचा चिवडा लवकर नरम पडेल. तर सगळे जिन्नस त्यासाठी आपल्याला एकदम कुरकुरीत होईपर्यंत इथं तळून घ्यायचे. बघा मस्त असं शेंगदाणे आपले तळले गेलेले आहेत, कलरही बदललेला आहेत. काढून घेऊया तेल नितळून. त्यातच आता खोबरं घालून घ्यायचं आहे. खोबरं आपल्याला इथं बारीक गॅसवरच तळायचं आहे, कारण का खोबरं पटकन लाल होतं, त्यामुळे ना बारीक गॅसवर एकदम कुरकुरीत होईपर्यंत खोबरं इथं तळून घेऊया. तर पाहू शकता खोबऱ्याचा कलरही चेंज झालेला आहे, एकदम कुरकुरीत तळून घेतलेला आहे. तेल नितळून आता खोबरंही आपण इथं काढून घ्यायचं आहे. अशाच तऱ्हेने आपल्याला प्रत्येक जिन्नस ना इथं तेलामध्ये छान असा कुरकुरीत होईपर्यंतच तळून घ्यायचा आहे. काढून घेऊया खोबरं. त्यातच आता जे फुटाण्याची डाळ किंवा ह्याला डाळवं म्हणलं जातं ते सुद्धा घालून घेऊया. ही भाजकी डाळ असते त्यामुळे हे आधीच भाजलेली असते, ह्याला जास्त इथं भाजत बसायचं नाही किंवा गरम करत बसायचं नाही, पटकन तेलात टाकायचं आणि काढून घ्यायचं आहे. त्यातच आता आपण ना लसूण घेतलेला आहे ना, लसूणसुद्धा आपल्याला एकदम कुरकुरीत होईपर्यंत इथं तळून घ्यायचं आहे. अजिबात कुठलीही जिन्नस आपल्याला इथं ना कमी तळायचे नाही आहेत. तर लसणाचा कलर इथं छान असा लाल झालेला आहे बघा. लसूणही आपण लगेच आता ह्याच्यामधनं काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही एकदम कुरकुरीत होईपर्यंत ना मी हे सगळे जिन्नस इथं तळून घेतलेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ताही चांगला आवाज येईपर्यंत तळून घ्यायचा आहे.
एखादा जरी पदार्थ तुमचा ना ह्यात थोडासा कमी तळला गेला ना की तुमचा चिवडा लवकर लवकर नरम पडतो. तर बघा कढीपत्ताही तळून झालेला आहे. त्यातच आता हिरवी मिरची घातलेली आहे. हिरवी मिरची आपल्याला चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे किंवा त्याच्यावर जे पांढरेसे डाग पडतात ना तोपर्यंत आपल्याला ही मिरची इथं तळून घ्यायची आहे. सगळे जिन्नस आता तळून झालेले आहेत. आता आपल्याला ना मुरमुरे इथं ना थोडेसे शेकून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी जे आपण तळून घेतलेलं तेल आहे ना त्यातलंच तेल घातलेलं आहे आणि लाल तिखट आणि हळद घातलेली आहे. थोडंसं तेलावर परतून घेऊया आणि ना हे मुरमुरे घालून घ्यायचे. आता माझी कढई इथे छोटी आहे त्यामुळे ना मी 2 बॅचेसमध्ये सेम प्रोसेसमध्ये हे मुरमुरे ना गरम करून घेणार आहे. तुमचं जर मोठं कढई असेल, मोठं भांडं असेल ना तर तुम्ही एका ह्याच्यातच ना हे मुरमुरे चांगले गरम करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने भडंग केलं ना तर खूप कुरकुरीत तर होतच होतं, पण टिकायलाही खूप छान असं टिकतं, मुलंही आवडीने खातात. तर दोन वेळा करून मी असं हे भडंग इथं तळून घेतलेलं आहे. आता आपल्याला एक सिक्रेट ना पदार्थ ह्याच्यामध्ये घालायचा आहे. त्यासाठी फुटाण्याची डाळ आपण 1 चमचा घेतलेली, 1 चमचा मी इथं साखर घेतलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. हे वाटताना तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल ना तर तुम्ही आमचूर पावडर ह्याच्यामध्ये घालून घेऊ शकता. एकदम फाईन अशी मी ही पेस्ट केलेली आहे. आता आपण हे जरा वेळ साईडला ठेवूया. आता आपल्याला इथं तडक्याची तयारी करून घ्यायची आहे. तर त्यातलं थोडंसं तेल मी इथे कमी केलेलं आहे आणि तेल चांगलं कडकडीत गरम करून ना त्यात आपण मोहरी घातलेली आहे. साधारण 2 चमचे मोठे मी मोहरी घातलेली आहे. 1 चमचा मी ह्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे. जिरं मोहरी छान फुलून द्यायची आहे. त्यातच आता आपण 1 चमचा हळद घालून घेऊया. हळद ही चांगली गरम झाली की त्यात लाल तिखट घालायचं आहे आणि थोडंसं कलरचं घालायचं आहे, म्हणजे कलर मस्त त्या आपल्या चिवड्याला इथं येणार आहे. जसं कोल्हापुरी भडंग असतं सेम त्या पद्धतीने परतून घ्यायचं आणि लगेच इथं आपल्याला गॅस बंद करायचं आहे. आता मुरमुऱ्यामध्ये ना सगळे आपण तळलेले जिन्नस घालून घेऊया आणि जे आपण ना पावडर मसाला करून ठेवला तर तोही याच्यामध्ये घालायचा आहे आणि जी फोडणी मस्त करून ठेवली ती फोडणी ह्यात घालायची आहे. तर परातीमध्ये माझ्या बसलं नाही म्हणून एका टोपामध्ये घेऊन ना मी सगळे जिन्नस हे मिक्स करून घेतलेले आहे. परात ह्याला कमी पडली त्यामुळे मोठ्या टोपामध्ये हे सगळे जिन्नस मी घालून ना हाताने चांगलं मिक्स करून घेतले. आत्ताच कलर किती सुंदर दिसत आहे बघा, घमघमाट असा मस्त चिवड्याचा आपल्या घरात सुटलेला आहे. दिसायलाही खूप छान असा दिसत आहे, जवळून दाखवते. तर असंच तऱ्हेने छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आपला चिवडा. खूप वेळ लागत नाही चिवड्याला, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने चिवडा खातात. तर आता इथं माझ्याकडे शेव आहे, तर शेव मी इथं घेतलेली आहे. तुमच्याकडे जर फरसाण असेल तर फरसाणे तुम्ही त्याच्यामध्ये घाला. आमचूर पावडर नव्हती म्हणून मी सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे. कुठल्याही किराणा मालच्या दुकानात तुम्हाला इझी मिळेल, त्याला लिंबू सत्वही म्हटलं जातं. तर त्याला मिक्सरला अशी अर्धा चमचा घेऊन पावडर करून घेतलेली ती घालून घ्यायची आहे. म्हणजे हा चिवडा आपल्याला खाताना चटपटीत असा लागत, आंबट गोड त्याचबरोबर तिखट असा ना ह्याचे सगळे फ्लेवराच्या ह्याच्यामध्ये आपल्या येतात. थोडीशी पिठी साखर तुम्ही ह्याच्यामध्ये घाला, म्हणजे मस्त असा आंबट गोड तिखट चिवडा तयार होतो. तर अशा तऱ्हेने आपला हा भडंग, कोल्हापुरी भडंग तयार झालेला आहे. खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे, अगदी पटकन होतो, खूप वेळसुद्धा लागत नाही. मधल्या आदल्या वेळात तुम्ही हा चिवडा खाऊ शकता.
तर मला तर हा चिवडा कांदा, टमाटा, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर आणि वरतून लिंबू पिळून खायला ना खूप आवडतो. तो कोणाकोणाला असा ना हा भडंग चिवडा खायला आवडतो तोही नक्कीच कमेंट करून सांगा. तर ह्या दिवाळीला माझ्या पद्धतीने हा चिवडा तुम्ही नक्कीच करून पहा, खूप टेम्पटिंग असा लागतो. माझ्या मुलींना तो खूप आवडतो. तर तुम्हीही नक्की घरी अशा पद्धतीने करून पहा. आणि आपली दिवाळी सिरीज तुम्हाला कशी वाटते मला कमेंट करून सांगा. आजची थोडी जरी रेसिपी आवडली तर एक लाईक नक्कीच करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.